त्याने दीपप्रज्वलनाचा कार्यक्रम चालू आहे, तरी मी मीर साहेब महाजन आपणास देखील विनंती करतो की आपल्या देखील शुभ हस्ते आपण दीपप्रज्वलन करायचे. त्याचप्रमाणे आम्हाला ही क्रीडानगरी उप उपलब्ध करून देणारे आमचे आधारस्तंभ भाऊ केळसकर यांच्या देखील शुभ हस्ते आपण दीपप्रज्वलन करतोय. त्याचप्रमाणे आमचे विकास काका कामेरकर यांच्या देखील शुभ हस्ते आपण दीपप्रज्वलन करतोय. त्याचप्रमाणे आमचे प्रदीपप्पा पोरे आपण देखील पुढे यायचे, आपल्या शुभ हस्ते या दीपप्रज्वलनाच्या कार्यक्रमाला शोभा वाढवायची आपण. धन्यवाद. आपल्या या मान्यवरांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन झाले. तसेच मी आमचे श्री राजनभाऊ केळसकर यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते शिवप्रतिमेला पुष्पहार अर्पण करायचं आहे, तर मी आपणास विनंती करतो आपण पुढे यायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. च्या प्रकाश ज्योतातील कबड्डी स्पर्धेला वानरकर भाऊजी यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते या क्रीडानगरीचे क्रीडानगरीचे पूजन करायचे. त्याचबरोबर आमचे कवळे भाऊजी सुद्धा इथे उपस्थित आहेत. मी आपणा दोघांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते क्रीडानगरीचे पूजन करायचे. त्याचप्रमाणे आमच्या महिला भगिनी इथे उपस्थित आहेत. मी माजी अध्यक्ष महिला मंडळ सेजल वहिनी आपणास देखील विनंती करतो आपण देखील क्रीडानगरीचं पूजन करायचं आहे. आपण देखील पुढे यायचं आहे, आपल्या शुभ हस्ते क्रीडानगरीचे पूजन करायचं आहे, पूजन करायचं आहे. क्रीडानगरीचे पूजन तसेच या श्रीफळ वाढवण्याचे काम आहे ते मी या क्रीडानगरीचं श्रीफळ वाढवण्याचं धन्यवाद बाबा, आपल्या शुभ आशीर्वादाने आज क्रीडा नगरीचं श्रीफळ वाढवण्यात आलं. त्याचप्रमाणे मी शशिकांत केळसकर, आपले या क्रीडा नगरीचे सर्व सर्व आणि आमच्या तरुणांचे सगळे मार्गदर्शक भाऊ केळसकर, आपल्याला देखील विनंती करतो की आपण या क्रीडा नगरीचे उद्घाटन या क्रीडा नगरीचे उद्घाटन शुभ हस्ते आपल्या करायचं आहे. श्री मदन पांडुरंग कैलासवासी मदन पांडुरंग केळसकर क्रीडा नगरीमध्ये आजचे होणारे सामने, या सामन्याचे आता राम, त्याचबरोबर आमच्या श्री हनुमान क्रीडा मंडळाचे धडाडीचे कबड्डीपटू अष्टपैलू प्रणव कविराज कासेकर, तसेच पंच पॅनल ऋषाल उर्फ दासुर्वे एक अष्टपैलू समस्त मंडळातील, तसेच आमच्या श्री हनुमान क्रीडा मंडळाचे आमचे मित्र यांना देवाज्ञा झाले बसून आम्हाला सहकार्य करा. आमच्या मंडळाचे
मी सगळेच नाही.
काही मित्रांचे खास जवळचे संपर्कात असलेले साहितेज कार्डोजा आणि दोघांनी आपण दोघांनी व्यासपीठाकडे यायचं. समदभाई चिपळूणकर आपल्या शुभ हस्ते या उद्घाटन सामन्याचा नाणेफेकीचा कार्यक्रम होतोय. समदभाई चिपळूणकर. धन्यवाद समदभाई. मी.